ताई, जिल्ह्यात अतिवृष्टी.
ही भाजपाची संस्कृतीच आहे, लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्याची. नैतिकता नावाचा विषय हा भाजपामध्ये नाही. निर्लज्ज सरकार आहे, महिलाच्या विरोधातला सरकार आहे. आज ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आहे आणि त्या ठिकाणी जर भाजपाचा आमदार नाचत असेल तर त्याला प्रश्न, त्याला जाब कोणी विचारायचा? जनतेने. जनता तर मतदानातून दाखवून देणार आहे, पण त्याला प्रश्न विचारण्याचं काम सरकारचं असतं की त्या ठिकाणी पूर परिस्थिती असताना तुम्ही स्टेजवर जाऊन नाचता, म्हणजे कुठं आली तुमची संस्कृती? आज तुम्ही गौतमीच्या नावावर तुमच्यातलेच काही लोक टीका टिप्पणी करत होते आणि आज त्याच ती गौतमी नर्तकी आहे, ती पोटासाठी करते, पण तुम्ही कशासाठी नाचले त्या ठिकाणी? लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी. आम्ही महाराष्ट्र महिला काँग्रेसतर्फे या सर्व घटनेचा निषेध नोंदवतो.